किती धक्कादायक आहे, देशाला हादरून टाकणार आहे. थेट सनदी अधिकाऱ्याची भरती. जवळपास पंचेचाळीस सनदी अधिकारी केंद्र सरकार थेट भरणार आहे. त्यांची परीक्षा नसणार आहे. कुठून तरी ते उचलणार आणि ते भरती करणार. मोठ्या संख्यामध्ये यात ब्राह्मण आहेत, सवर्ण आहेत आणि आर एस एसशी निगडीत लोक आहेत. आर एस एसला सगळ्याच केंद्रावरती प्रमुख म्हणून त्यांचे लोक बसवायचेत, म्हणून हा मार्ग त्यांनी अवलंबलेला आहे. असंवैधानिक भरती आहे, आरक्षणाला नाकारणारी भरती आहे. किती दुर्दैव आहे की याच्यामध्ये आरक्षणाची आट नाही आणि हे सुप्रीम कोर्ट उघड्या डोळ्यांनी बघतंय. जे काम खासदाराचं आहे, जे काम राष्ट्रपतीचं आहे, एस सी एस टीच्या वर्गीकरणाचं, क्रिमिलियरचं सुप्रीम कोर्ट निर्णय जाहीर करतो आणि ज्या कामात सुप्रीम कोर्टाने लक्ष दिलं पाहिजे, आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी जी डायरेक्ट भरती काढली ती रोखली पाहिजे, तिथं सुप्रीम कोर्टाची भूमिका काहीच नाही. हे खूप मोठं संकट आहे. आधी चार भरले, पुन्हा तीन भरले, एक भरले, हे चाललं, पण आता थेट पंचेचाळीस भरती होणार आहे. हे जर धर्माचे, त्यांच्या एका विचाराचे लोक सचिव पदापर्यंत सनदी अधिकारी म्हणून जर गेले तर हे संविधानाला किती मिनिटात संपवतील? संविधान विरोधी विचारांच्या अजेंड्यावरती काम करणारे हे लोक खरंच त्या ठिकाणी देशाला न्याय देतील? अतिशय निंदनीय, निषेधार्ह आहे. आरक्षणवाद्यांनो जागे व्हा. आणि हे लेटरल एंट्री या असणाऱ्या इंग्लिश शब्दांनी आपल्याला या ठिकाणी काहीच कळणार नाही या हिशोबाने शब्द वापरले जातात आणि खुलेआम आरक्षण नाकारलं जात आहे. या पंचेचाळीसमध्ये आरक्षणाची आट कुठे आहे? नरेंद्र मोदी, मोहन भागवत काय करायला निघालेत? आणि एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आरक्षणाला माझा विरोध असेल तर मी संन्यास घेईल. या लेटरल एंट्रीवरती त्यांची भूमिका काय हे त्यांनी जाहीर करावं. याला विचारता तुझी भूमिका काय, त्याला विचारता तुझी भूमिका काय. केंद्र सरकार अनुसूचित जाती जमाती ओबीसींचं आरक्षण नाकारून थेट भरती करते, याच्यावरती देवेंद्र फडणवीस तुमचं मत काय, केंद्र सरकारचं मत काय?
या पद्धतीने सामाजिक न्यायाची हत्या झालेली आहे आणि या ठिकाणी समानतेचा गळा घोटण्यात आलेला आहे. हुकुमशाहीच्या माध्यमातून ही भरती घेतली जाते. आम्ही याचा निषेध करतो आणि तात्काळ ही भरती अशा पद्धतीने जी शॉर्टकट मार्गे सुरू आहे ती रद्द झाली पाहिजे आणि संविधान विरोधी जे काही ऍक्टिव्हिटी घुसवण्याचा प्रयत्न सुरू झालाय तो थांबला पाहिजे. या माध्यमातून देशद्रोही सुद्धा घुसू शकतात आणि देशाच्या असणाऱ्या महत्त्वपूर्ण डेटाला सुद्धा हात घालू शकतात, इतिहास नष्ट करू शकतात. देशाला गुलाम करण्याचं मोठं षडयंत्र या माध्यमातून होऊ शकतं, हे थांबलं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. केंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो आणि आर एस एसचा जो हस्तक्षेप वाढलाय त्याचा सुद्धा निषेध करतो. थेट भरती जर केली तर याचे परिणाम वाईट होतील असा इशारा या माध्यमातून देतो.